मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. मकर संक्रांत हा सण एकूण तीन दिवस चालतो. पहिला दिवस भोगी, दुसरा दिवस मकर संक्रांत आणि तिसरा दिवस किंक्रांत, ज्याला की करीदिन किंवा कड सुद्धा म्हणतात. भोगी शब्दाचा अर्थ आनंद घेणारा किंवा उपभोगणारा असाही होतो. या दिवशी घर अंगण स्वच्छ करावं. अंघोळीच्या पाण्यात तीळ आणि तांदूळ घालून अंघोळ करावी आणि अंघोळ झाल्यानंतर नवीन किंवा स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करावे. दारात रांगोळी काढावी आणि बाजरीची तीळ लावलेली भाकरी आणि मिक्स भाजी, ज्याला की भोगीची भाजी आपण म्हणतो, त्याच्यासोबतच वांग्याचं भरीत, मुगडाळीची खिचडी, गुळाच्या पोळ्या करून सहकुटुंब जेवण करावं. हा सण जानेवारी महिन्यात येत असल्याने थंडी जास्त पडलेली असते, त्यामुळे भोगीच्या भाजीमध्ये असलेले उष्ण गुणधर्म शरीराला उष्णता प्रदान करतात. हिंदीमध्ये एक म्हण आहे, जो न खाये भोगी वो सदा रोगी. म्हणून तुम्ही सुद्धा येत्या तेरा जानेवारी रोजी भोगीचा सण आनंदाने उत्साहाने साजरा करा आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.